श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लवकरच 2026 सुरू होणार आहे आणि 2026 म्हणजे सूर्याचं कारक. सूर्याची शक्ती, प्रसन्नता म्हणजे प्रॉस्पेरिटी आपल्याला भेटण्यासाठी किंवा नवीन वर्ष हे सूर्यदेवाचं असल्यामुळे आपण सूर्यदेवाला रोज न चुकता जल अर्पण करायचे, अर्ध अर्पण करायचे आहे. पण हे जल आणि अर्ध अर्पण करताना काही नियम तुम्हाला पाळायचे. ते नियम म्हणजे काय असतील? सगळ्यात पहिला, जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा सकाळी एका तासाच्या आतमध्ये, सूर्योदयाच्या एका तासाच्या आतमध्ये तुम्हाला अर्ध आणि जल अर्पण करायचे. दुसरी गोष्ट म्हणजे ते जल असणार आहे ते फक्त पाणी नसलं पाहिजे, त्याच्यामध्ये थोडेसे कुंकू, थोडीशी अक्षता किंवा एखादं फूल तुम्हाला टाकायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही ते अर्ध जल अर्पण करता त्यावेळी जर ते तुमच्या पायावर खाली उडत असेल तर तसं न करता ज्यावेळेस तुम्ही सूर्यदेवाला जल अर्पण करत असता तेव्हा तिथे छोटंसं भांडं ठेवा किंवा एखादा कपडा ठेवा की जे पाणी तुमच्या पायावर उडणार नाही. खूप छोट्याशा गोष्टी आहेत पण याचा बेनिफिट मात्र 100% होतो. त्याचबरोबर सूर्यदेवाचा एक मंत्र आहे जो तुम्हाला जल अर्पण करताना म्हणायचा आहे, ओम श्रीम सूर्यदेवाय नमः, ओम श्रीम सूर्यदेवाय नमः. तर आजपासूनच 2026ची सुरुवात होते म्हणजे होणार आहे, तर तुम्ही ह्या छोट्या छोट्या सवयी स्वतःला लावून घ्या आणि सूर्यदेवाला जल अर्पण करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.